फायनल. या जीवाला गरज कपड्याची नाही आहे, या जीवाला गरज गाडीची नाही आहे, या जीवाला गरज ज्ञानाची आहे. आता उलट आहे का, जीव देवाचा अंश आहे, पण त्या जीवाला मी देव आहे याचं ज्ञान नाही. महिला मंडळ पटकन, तुम्हाला एकुलता एक मुलगा आहे, मग साधारणपणे सुना किती असतील? हे कमीत कमी एक. उद्या जर तू उलाटली तर तुझ्या सुने बेस्टेडीची मालकीण कोण होणार आहे? सून होणार आहे. मग एक सून तुला का सहन होत नाही? काय याच्या त्याच्या घरी सुनाबद्दल भुकती तू? याचं एकच कारण आहे, मी मरणार आहे आणि दुसऱ्याला मिळणार आहे याचं ज्ञान नाही. याचं ज्ञान नाही. मी फक्त शरीर माझं जोपर्यंत आहे तोपर्यंत आहे. या शरीरातलं चैतन्य ज्या दिवशी जाईल त्या दिवशी याची राख होणार आहे आणि सगळ्याचीच होणार आहे. आणि ज्यांच्यासाठी आपण कमवलंय त्यांनी माझ्यावर प्रेम केलंय, हे संपत्तीमुळे केलंय, त्यांनी माझ्यावर प्रेम केलं नाही. परत नीट ऐका, नातू नातू आज्याची वाट पाहतो प्रेम म्हणून नाही. आज्याच्या खिशात हात घातला का चॉकलेट निश्चित आहे, हा प्रॉफिट पाहूनच तो म्हणतो बाबा का आला नाही. नाही तर बाबा गाडीनं जरी उडावला त्याला काय घेणं नाही, तो म्हणणार बाबा इतकी पेला का उडवेपर्यंत. माणसं संसारी प्रेम करतात, पण केवळ आणि केवळ स्वार्थ असेल तर करतात, नाही तर करत नाही. यावर आपलं मत काय? हाला हा किंवा नाहीला नाही बरं का, परत वळवळ नाही करायची. हा, पंचवीस बाया कीर्तनात अशा बसलेत आत्ता माया पुढं का तुम्ही तुमच्या सख्या भावाशी आज बोलत नाहीत? आत्ता लबाड मला नाव सांगायला लावू नका, मी नावासकट सांगणार तुम्हाला. फक्त का का फक्त का स्वार्थ साधला गेला नाही म्हणून. स्वार्थ साधल्यावर एक वाक्य सांगू का, तुम्हाला दुश्मन कधी तयार होतात? तुमची प्रगती झाली का दुश्मन होतात. जोपर्यंत तुम्ही गरीब आहात, जोपर्यंत तुमच्या कालवणाला तेल नाही, का अंगाला चांगले कपडे नाही, तोपर्यंत ह्या जगाला तुमचं काहीच घेणं नाही. पण ज्या दिवशी देव तुमच्यावर कृपा करील आणि तुम्ही जेव्हा गाडी घेऊन गावातून फिराल, जेव्हा जे नालायक आपल्याला हसत होते ते नालायक म्हणतात त्याला माज आला.
आपल्यावर संकट येईल ना महाराज, तेव्हा आपल्या बाजूने कोणी नाही. नाही. आपण गरीब होता ना तेव्हा एक आपल्या मागे नव्हता. देवाची आपल्यावर कृपा झाली, थोडे आपले दिवस चांगले आले तर तुमच्यावर जळणाऱ्यांची संख्या वाढली. जळणाऱ्यांची संख्या कधी वाढते? तुमचं चांगलं झालं का जळणाऱ्यांची संख्या वाढली. आणि जळणारे बाहेरचे कधीच नसतात, जळणाऱ्या घरचेच असतात आणि त्यातल्या त्यात घरातलेच असतात, त्यातल्या त्यात वाड्यातलेच असतात आणि त्याच्यातल्या त्यात एकाच बापाचे असतात. हीच माणसं तुमच्यावर जळतात. थोरल्याला लाल कांद्याचा डाव लागला, ट्रॅक्टर घेतला त्यानं, धाकटा हसला सुद्धा नाही. तो म्हणला ती कंपनी खास नाही. कोणती? ज्यानं ट्रॅक्टर घेतला ती. कधी ध्यानात ठेवायचं, तुमच्यावर गरीबी आहे तोपर्यंत तुम्हाला दुश्मन नाही. एकदा तुमचे दिवस चांगले आले, दुश्मन वाढले. आता उलट फिरा, ज्यांचा ज्यांचा समाज छळ करतो, ज्यांचा ज्यांचा समाज छळ करतो त्यांचा त्यांचा देव स्वीकार करतो. माऊलीचा समाजाने छळ केला, जगाचे आई ठरले. तुकोबारायचा समाजाने छळ केला, जगत गुरु ठरले. शिवाजी महाराजांना जवळ त्यांनी त्रास दिला, छत्रपती ठरले. आणि बिचारा शिवाजी महाराजांना तेव्हा तर त्रास झाला, पण आजही आहे, आत्ता आजही त्रास आहे. मग इतिहास आहे जगाचा, जगाचा इतिहास आहे तो. समाज छळ करतो ना तेव्हा लोक हसत असतात, पण देव कृपा करतो ना तेव्हा लोक जळत असतात. त्यामुळं चिंता काही करायची नाही, काही करायची नाही. कीर्तनाला बोलत जायचं आपल्या, पटलं तर हा म्हणायचं जीव देव का नाही, तर त्या जीवाला मी देव आहे याचं आता बोलत जाय. पण त्या ज्ञान बाहेरचं नको, बाहेरच्या ज्ञानाला कुत्रं खात नाही. कोण खातंय? शिकलेल्या माणसांना खातं कोण? आणि कोणी सांगितलं तुम्हाला शिकलेल्याला अक्कल आहे? महाराष्ट्रातले वृद्ध आश्रम जर जवळ चेक केले तर ज्या ज्या नालायकांना जास्त पेमेंट आहेत त्यांचेच आईबाप वृद्ध आश्रमात आहे. अजून अजून धोत्रावाल्यानं बापावर हात टाकला नाही किंवा अजून शिळीचं शेण भरणाऱ्या बाईनं सासू उपाशी मारली नाही. पण जी टॉमीशी बोलते, टॉमीशी, ती सासरेशी बोलत नाही. तुम्हाला एक वाक्य सांगू का? आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं.
सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहित असत. सारखी आईशी भुकत असती पोरी, पोरगी फोनवर. पंधरा वर्षापूर्वी पोरगी जर नवऱ्याच्या घरी निघली तर आई सांगत होती पोटभर खायचं, कष्ट करायची, तक्रार आली तर तू येन मी ये. का सांगत होती? येडी होती ती. ती का सांगायची माहिती का? उद्या जर माझं शरीर थकलं तर मलाच भाकर मिळणार नाही, मी मुलीच्या संसाराचं वाटोळं का करावं? याचं तिला काय होतं? वा, शब्द पीठ झाला, ज्ञान होतं. मी उद्या घरी माझे शरीर थकलं का माझी सुनच मला भाकरी घालणार नाही, तर माझ्या मुलीचा मी संसार का उद्ध्वस्त करावा? पोटभर खाय, उपाशी राहायचं नाही, उपाशी राहाय वाटलं तर एक दिवस, पण घराची मान खाली होता कामा नये. या पंधरा वर्षापासून आई डायरेक्ट सांगती, एखादा महिना बघ, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, खाल्ल्या वावरात कांदे वाट्यानं करील, पण तो शेण भरायचं नाही. नव्वद टक्के पोरींच्या संसाराचं वाटोळं त्यांच्या आयांनी केलं. यावर तुमचं मत काय? या दिसत्यात फक्त अशा, इतक्या खोडी आहेत यांच्याकडे, इतक्या खोडी. फक्त कीर्तनात बसलेल्या बाईनं मला सांगायचं का तू जाण या पोरीचा आठ दिवस फोन नाही, अशी बाई कोणते बॉटवर कर, मी सत्कार करतो तो, कर बॉटवर, जाऊ दे आजचं पाकिट देतो तुला, कर बॉटवर चाल.
एक नाही.
तू काय भुकत असती पुरुषी रोज, तिकडे मर ना, हरभऱ्याची भाजी खोड ना, वावरात मर ना, का दुसऱ्याचं घर बिघडी ती? बरं बोलत काय असती पुरीच्या, काय कालवून केलं, बोंबील भाजले खाती, जेवली का झोपली का, आणि किती बकर झाली की तुझ्या शेळीला? ती म्हणली तीन. बया एक कुठं पिन, तुला काय करायचं ते कुठं पिऊ काय? तिला अकरा बकडं हो नाही तर एकवीस हो, तुला तकलीफ काय? हा विनोद नाही महाराज. आपल्या घरात काय कालवण आहे हे आपल्या आईपेक्षा तिच्या आईला पहिलं माहित असतं. चला थोडं पुढं, आता करंट लागला तुम्हाला अभंगाचा, म्हणजे काय नाही, बस फिट बसलं कीर्तन. ज्ञान नाही. दोन भावांचे चाळीस वर्ष कचेरीत केस चालली, दोघंही मेले, वकीलही मेला आणि बाण जाग्यावर राहिला.
काय नाही, ज्ञान नाही. पण कोणतं ज्ञान? शाळेतलं ज्ञान सोडून द्या. शाळेतल्या ज्ञानाला कोण खातं? दीड किलोमीटरला मेडिकल कॉलेज आपल्याकडं, एक किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आणि वढ्या नाल्याला इंग्लिश मीडियम आहे. इंग्लिश मीडियम म्हणजे बाबळीवाडी उतारल्या, कोणी उठायचं आणि दोन खोल्या बांधा गाडी घ्या. लोकांनी पोरं कुठून आणायची? तुम्हा जेव्हा लोकांना पोरं होत होते तेव्हा तुम्ही शाळा काढल्या नाही. आता लोकांनी कार्यक्रम बंद केला तर तुम्हाला उतारला, कुठून आणायची लोकांनी पोरं? बरं, लोकांना पोरं होतील कशी काय? ज्याला बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देती नाही, आणि जे बायका करायच्या मूडमध्ये त्यांना तुम्ही बायका देती नाही. लोक करतील काय? रे रेंज गेली काहींची, रेंज पाहुणे येईना, काहीचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसना, काही ना सॉफ्टवेअर मारून चित्र येईना. बरं, हा धर्मामाचा होता तोही दुश्मन झाला. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. कोणतं ज्ञान? चौथा अध्याय. ते ज्ञान पायका भरवे जरी म्हणे त्या नावे संताया भाजवे सर्वे शिशी. कोणतं ज्ञान? बारावा अध्याय. आत्मलाभासारखे गोमटे काहीच न दिसे. कोणतं ज्ञान? तेरावा अध्याय. अंतरी ज्ञान व्हावे बाह्य लाभेल स्वभावे. आतलं ज्ञान असेल तर, आणि आतलं ज्ञान आलं का सुख आलंच. कारण ज्ञानच देव, देवच ज्ञान. पुरावा बारावा अध्याय. अभ्यासाहुनी गहन ज्ञान, ज्ञानाहुनी ध्यान विशेषाची. दहावा अध्याय. जेत जेत दया आणि शांती वस्ती आल्या एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माशी. जिथं दया जिथं शांती, जिथं ज्ञान तिथं देव, जिथं देव तिथं ज्ञान, ज्ञानदेव. ज्ञानच देव, पण ते ज्ञान आतलं असावं. बाहेरच्या ज्ञानाला कोणी खात नाही, फायनल. पण ते ज्ञान जर आलं तर कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे. पुरावा नववा अध्याय. म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, पर्वत वैस्का न सांडावी, समुद्र रेखा न वलांडावी.
चाले ही शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते. कोण बोलविते हरी वीण, हरी वीण, कोण बोलविते हरी वीण, हरी वीण, कोण बोलविते हरी वीण, हरी वीण, हरी वीण. देखवी ऐकवी एक नारायण.
कवी ऐकावी एक नारायण.
हे लोक दुःखी का झाले? तिसरा अध्याय वव्यानी टाकायचा. ज्ञाने विण नासले आणि बुद्धी भेदास आले. यांचं ज्ञान भ्रष्ट झालं, बुद्ध्या गेल्या आणि हे माणसं काय करायला लागली? हाच प्रश्न अर्जुनाने विचारला होता देवाला. विद्वान माणसं सुद्धा कधी कधी येड्यावानी का वागतात? का वागतात? गाथा पाट्याने येड्यावानी वागतो, ज्ञानेश्वरी पाट्याने येड्यावानी वागतो. मोठे माणसं असं येड्यावा, आणि बहुतेक वेळा मोठेच माणसं येड्यावानी वागतात. बहुतेक नाही, वागतातच. जी माणसं स्वतःला विद्वान समजतात तीच माणसं कधी कधी पाय घसरून वागतात. भागवत पाठ आहे, भागवत करतोय मी, पण ज्या गावात कथा ठेवली तिथून रुक्मिणी घेऊन येतो. मग स्वयंवर नाही झालं पण सत्य कथा झाली, असं का होतं? हा प्रश्न अर्जुनानं विचारला होता देवाला. विद्वान माणसं सुद्धा कधी कधी येड्यावानी का वागतात? त्याचं उत्तर अर्जुनाला देवाने इतकं सुंदर दिलंय दुसऱ्या अध्यायात. अध्याय नंबर दोन, ओवी नंबर तीनशे पन्नास. हेच इंद्रिय जे जे म्हणतील तेच पुरुष करतील. ही माणसं किती मोठी झाली तर ही इंद्रियाच्या अधीन आहे, आणि इंद्रियाच्या अधीन झालेली माणसं वासना आकळू शकत नाही, परिणाम धोका खाल्ल्याशिवाय राहू शकत नाही. असं का वागतात? काही माणसं म्हणतात ना, तो माणूस फार हुशार हो, काय झालं? झालं नाही काही, ते होतच. झालं नाही काही, ते होतच. काय होतं? तिसऱ्या अध्यायातल्या शेवटच्या वाव्या. अरे त्याच्यामध्ये जे आहेत ते काय करतात? जळेविण बुडविती, आगेविण जाळीती, दोरेविण बांधिती, शिकल्याविण रोविती, पाशकेविन गोविती, हे ज्ञाननिधीचे भुजंग. त्याला संपवतात. हा, त्याला संपवतात आणि संपवल्याशिवाय राहत नाही. हो, संपवतातच. आणि महाराजांनी तर तुकोबरायांनी डायरेक्ट सांगितलं, कामातुरा बहिणा लाज. त्या माणसाला भीती नसते आणि लाजही नसते. ज्ञान आलं का कटेवर हात असणारा चिंता करीत नाही. आपण चिंता करायचं काही कारण नाही. कीर्तनातला दुसरा मुद्दा संपला.